अजित पवारांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात तिसरी आघाडी करण्याचा प्रयत्न सुरू आहे असं विधान काल आमदार रोहित पवार यांनी केलेलं होतं. त्यांचं विधान करून 24 तास उलटत नाही तोपर्यंतच मंत्री तानाजी सावंत यांचं एक विधान आलेलं आणि त्यांनी चर्चा सुरू झालेली आहे. तुम्ही काल विधान केलं आणि त्यानंतर तानाजी सावंत म्हटले की अजितदादा ज्यावेळी मंत्रिमंडळाच्या बैठकीत बसतात त्यावेळी आम्हाला बाहेर आल्याच्यानंतर उलटे आल्यासारखं होतात असं त्यांनी विधान केलं. कसं बघता तुमच्या या विधानाकडे?
नाही, आता मी विधान केलं हे म्हणण्यापेक्षा अंदाज व्यक्त केला. आता योगायोग म्हणा नाही तर काय म्हणा, तर त्याच्यानंतर तानाजी सावंतांचं स्टेटमेंट आलं आणि मग उमेश पाटील जे त्यांचे प्रवक्ते आहे अजितदादांचे, त्यांचं स्टेटमेंट आलं. आता याला काय म्हणायचं मला तरी काय सांगता येणार नाही. मी एवढंच म्हणेल की लोकसभेमध्ये लोकांनी कुठं ना कुठंतरी तिथे एक जाणून घेतलं होतं की कुठला पक्ष मतं खाण्यासाठी उभा आहे, कुठला पक्ष नाही तर एखादा व्यक्ती नाही तर उमेदवार मतं खाण्यासाठी उभा आहे आणि त्या अनुषंगाने लोकशाहीला ताकद देत महाविकास आघाडीला त्यांनी तिथं निवडून दिलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या इलेक्शन विधानसभेमध्ये सुद्धा कितीही त्यांनी प्रयत्न केला की एक थर्ड फ्रंट करायचा, नाहीतर अजून काही उमेदवार उभे करायचे आणि मतविभागणी करणं, हा खरं तर तो त्यांचा त्यांचा विषय. पण तानाजी सावंताचं जे स्टेटमेंट आहे म्हणजे या राज्यामध्ये 50,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला, त्याच्यामध्ये तानाजी सावंताने तर 6,000-6,500 कोटीचा भ्रष्टाचार केला आहे आणि कोर्टाने स्वतः सुमोटो तो विषय ताब्यात घेतला आहे. म्हणजे पैसे खाण्याच्या वेळेस तुम्ही मित्र आणि जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा तुम्हाला उलट्या यायला लागतात. पण अहो, ते सामान्य लोकांचा पैसा खाऊन जे उलटी तुम्ही करत आहात ना, त्याच्याबद्दल तुम्हाला लोकांना हिशोब द्यावा लागेल, हे याद राखा.
तानाजी सावंत जरी मंत्री असले तरी ते उपमुख्यमंत्र्यांबद्दल अशा पद्धतीचे विधान करतात. तुमचे पक्ष जरी अजित पवारांचे तुमचे जरी वेगळे असतील, अशा पद्धतीची महाराष्ट्राची संस्कृती आहे का अशी विधानं करणे?
नाही, 2014 नंतर संस्कृती खराब झालेली आपण सर्वांनी बघितली. कुणी केलं याचा अंदाज नक्कीच तिथं आहे आणि याच्यातच तिथं तानाजी सावंत अशा पद्धतीने त्यांच्याच मित्रपक्षाच्या एका मोठ्या नेत्याबद्दल ते बोलत असतील आणि मोठ्या नेत्याचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, नाहीतर त्यांच्याबरोबर जे आज सत्तेत आहेत, नाहीतर मलिदा खात बसलेले नेते आहेत, ते मात्र अजितदादांची बाजू घेताना दिसत नाही. मला काय चाललंय हेच खरं तर कळत नाही.
वारंवार अशी टीका होत होती की अजित पवारांना सोबत घेतल्याचा तोटाच झालेला आहे. अशा पद्धतीची टीका भाजप असेल किंवा संघाच्या काही लोकांनी यापूर्वी केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. तानाजी सावंतांच्या विधानातून ती खतखत भाजपची देखील असेल किंवा शिवसेनेची आहे ती बाहेर आली असं म्हणायचं.
काय नाही, लोकसभेला फक्त अजितदादांच्या पक्षाचा त्यांचं जे काही मतदान असेल त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न भाजपकडनं झाला, पण तो काही फायदा झालेला दिसत नाही आणि म्हणून मग विधानसभेला उगाचच त्यांच्या पक्षाला काही जागा आपल्याला द्याव्या लागतील आणि मग भाजपच्या जागा कमी कराव्या लागतील, त्या अनुषंगाने कदाचित भाजपने तयारी सुरू केली असेल, नाहीतर दिल्लीमध्ये बसणारे जे नेते आहेत त्यांनी कुठेतरी काहीतरी ठरवलं असेल की आता आपण थर्ड फ्रंट नाही तर असं काहीतरी करू. मग ह्याच्यात काय गडबड चालली हे त्यांनाच माहिती. म्हणून तर आपले इलेक्शन जे ऑक्टोबरमध्ये होणार होते त्यांनी आता नोव्हेंबरमध्ये ढकलले आहेत. आता ते नोव्हेंबरमध्ये होते का डिसेंबर हे आपल्याला बघावं लागेल. कुठेतरी भाजप आणि भाजपचे सर्वच नेते तिथं घाबरलेले आहेत. पण आश्चर्य असं वाटतं की भाजपचे छोट्या कार्यकर्त्यापासून मोठ्या कार्यकर्त्याबरोबर, शिंदे गटाचे सुद्धा छोट्या कार्यकर्त्यापासून मोठ्या कार्यकर्त्याबरोबर पर्यंत हे अजितदादांबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन ते बोलत आहेत. पण दादांबरोबर जे नेते पलीकडे गेलेत आणि मंत्री झालेत आणि मलिदा खात बसलेत ते मात्र या वक्तव्याचं खंडन करताना कुठेही दिसत नाहीत.
उमेश पाटील म्हणतात बाहेर पडायला पाहिजे, अशा आम्ही काही तुमच्यासोबत आलेलो म्हणजे असं नाही, आम्ही विकासासाठी सोबत आलो, विकासाच्या मुद्द्यावर आणि मोदींनी सांगितलं म्हणून आम्ही सोबत आलेलो. पडतील बाहेर असं वाटतं तुम्हाला?
नाही, सांगता येणार नाही. आता तो शेवटी त्यांचा विषय आणि दिल्लीत काय ठरलं हे आपल्याला बघावं लागेल. मतं खाण्यासाठी जर त्यांचा खरंच उपयोग होणार असेल त्यांच्या पक्षाचा आणि जे मनसे आणि इतर जे पक्ष आहेत, तर मग कदाचित त्यांना बाहेर जावं लागेल. वरून आदेश आला तर ऐकावं लागतं. BJPमध्ये स्वतःचं डोकं वापरायचं नसतं, वरून आदेश आला तो फक्त ऐकायचं असतं. आता उमेश पाटील जे त्यांचे प्रवक्ते असं म्हणलं जातं, त्यांनी बोलून होणार नाही. पण विषय एवढाच आहे की आता या बाबतीत नेते काय म्हणतात, जे अजितदादांच्या पक्षात आहेत पण आता सत्तेत आहेत आणि बराच मलिदा त्यांनी तिथं खाल्लेला आहे, ते त्या बाबतीत भूमिका काय घेतात? कारण त्यांना पद महत्त्वाचे आहे, ते स्वतःच्या विकासासाठी गेलेत, लोकांच्या विकासासाठी नाही. आणि मग असे नेते जे आज मंत्री आहेत तर ते दादांबद्दलच्या या वक्तव्याबद्दल काय खंडन करतात हे बघावं लागेल.
शेवटचा प्रश्न विचारतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्रामध्ये येतात, वाढवण बंदराचं त्यांच्या हस्ते भूमिपूजन होत आहे. काँग्रेस विरोध करते या वाढवण बंदराला. तुमच्या देखील महाविकास आघाडी म्हणून भूमिका काय आहे तुमच्या पक्षाची, आणि काँग्रेसचा विरोध होत असताना त्यांना घराच्या बाहेर पडू नका अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत पोलिसांकडून?
नाही, त्याचा खरं तर काय विरोध आहे काँग्रेसचा हे मला बघावं लागेल. ठीक आहे, येत आहेत, भूमिपूजन करतायत, येत असताना आता इलेक्शन आहे, थोड्याशा गुजरातल्या महाराष्ट्राच्या ज्या कंपन्या ते घेऊन गेलेल्या आहेत 3-4 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक, त्या कंपन्या परत एकदा घेऊन आले असते तर आता गुजरातचं इलेक्शन नाही आहे, तर मग महाराष्ट्रात त्या कंपन्याला गुंतवणूक करायला सांगितले असते तर मी मानलं असतं. कारण का आज नोकरीची जरूरत आहे, हाताला कामाची जरूरत आहे, पण त्या बाबतीत न केंद्रातले नेते न राज्यातले नेते चर्चा करत असताना आपल्याला बघायला मिळतात.
निश्चितच हे rohit pawar होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मलिदा खाताना तुम्ही सोबत राहता, बाकी वेळी मात्र तुमची भूमिका काय, आणि ajit pawar यांच्या पक्षातील वरिष्ठ नेते नेमकं या सगळ्या संदर्भात काय भूमिका घेतात हे देखील बघावं लागणार, अशा पद्धतीचं विधान रोहित पवारांनी साम टीव्हीशी बोलताना केलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.